कापूस बाजारभावात दिवसेंदिवस वाढ होतच आहे आणि आजही कापूस बाजारभावात बऱ्यापैकी वाढ झालेली असून सध्या आपल्या जिल्ह्यात कापूस या पिकाला किती बाजारभाव चालू आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु बाजारातील जाणकारांच्या मते येत्या 10 दिवसामध्ये कापूस पिकाचे बाजारभाव अजून 500 ते 700 रुपयांनी वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कापूस या पिकाला आपल्या बाजार समितीत किती भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 100 क्विंटलची. कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत जास्त दर 8150 रुपये, तर सर्वसाधारण दर 7975 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 2500 क्विंटलची. कमीत कमी दर 7300 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7300 रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक 1900 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7900 रुपये, तर सर्वसाधारण दर 7800 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 150 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7850 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक 268 क्विंटलची. कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 7325 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. पुढची बाजार समिती आहे घाटंजी. आवक 1050 क्विंटलची. कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7900 रुपये, तर सर्वसाधारण दर 7500 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक 192 क्विंटलची. कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7550 रुपये, तर सर्वसाधारण दर 7350 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक 600 क्विंटलची. कमीत कमी दर 7550 रुपये, जास्तीत जास्त दर 7995 रुपये, तर सर्वसाधारण दर 7860 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.